मग मी माझ्या बायकोच्या गळ्यातलं दागिने बँकेत ठेवले, जाऊ द्या एक कांदे आले का सोडून घेऊ, पण अद्याप सोडवलं जात नाहीये दोन हजार चौदा पासून.
हम्म. हो हो
इतकी दुर्दैवी अवस्था आहे.
हो हो हो.
मागच्या वर्षी मुलगी T Y B S C pass झाली, एम एस सी ला ऍडमिशन भेटलं, पण पैशाअभावी मी जर माझ्या कांद्याचा उत्पन्न भाव चांगला भेटला असता तर ऍडमिशन घेता आला असता.
हम्म. हम्म. हो. हम्म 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 हम्म.
इतकी वाईट परिस्थिती. आता काल परवा तिच्या एम पी एस सीच्या अभ्यासाला क्लास लावला आहे.
हो हो हो. हो
अक्षरशः मला सांगायला लाज वाटते, व्याजाने पैसे उचलून तिची फी भरली.
हो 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 हो.
ही परिस्थिती कशामुळे झाली? ही शेतीमालाला काही भाव भेट.
भाव भेटत नाही, बरोबर.
आता विचार एकच आहे, आपू किंवा गांजा लावायचा.
हम्म. हॅलो, हा शैलेंद्र आबा बोलताय ना?
हॅलो. हो हो बोला सर, नमस्कार.
नमस्कार, राम राम. काय नाही म्हणलं जरा तुमच्याकडे लय मोठा कांदा असतो, म्हणलं विचारावं जरा काही वानवळा आम्हाला पाठवता का म्हणून.
हो, अहो इथे कांद्याचा फार वा वांदा झाला.
हम्म, हम्म.
आता सगळं आता हे फुगटच आता हे फुक्यांना खाऊ घालतोय, तर मग असे तुमच्यासारखे जवळच्या लोकांना फुगट एक दोन क्विंटल दिलेले परवडते.
हो हो हो.
पण मार्केटला फुगट देऊन गाय धुवून कुत्र्याला पोसण्यापेक्षा असे तुमच्यासारखे प्रेमाच्या लोकांना दिलेले परवडते.
हम्म. हम्म.
तुम्ही तरी त्या ठिकाणी नाव काढा.
हम्म. हो नक्की नक्की नक्की. हो हो. आणि नाही पण तुमच्या घरून असं फुकट न्यायला आम्हाला सुद्धा कसं तरी वाटेल, तर लोकांना बाजारातून न्यायला कसं वाटत असेल तर काय माहिती समजा अर्थात.
हो, लोकांना काही नाही हो, लोक लोकांना लोकांची आज मानसिकता आहे पन्नास रुपये किलोनी कांदा खायला, पण ते ठराविक घटक त्याचा भाव करून आरोळा मारतात, कांदा महाग झाला, कांदा महाग झाला.
हा. हम्म.
आज शहरी भागातले असे काही लोक आहेत पन्नास रुपये किलो घेऊन खायला तयार आहे, कारण तुमचा एक पिसा दीडशे रुपयाला का दोनशे रुपयाला पिसा भेटतो, तो फक्त एका दिवसात खाल्ला जातो.
हा. हो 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 हो
आणि पन्नास रुपये किलोचा कांदा हप्ताभर जातो, तरी ते खायला तयार आहे.
हो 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 हो
पन्नास का साठ रुपये किलो भेटला तरी खायला तयार आहे.
हो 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 हो.
परंतु समाजात त्याचे असा एक ठराविक घटक आहे, फक्त कुठेतरी मीडियात दाखवतात की कांदा महाग झाला, पन्नास रुपये किलो किरकोळ येतं.
हम्म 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 हम्म. हा. पण मग मला वाटतं की असं पण व्यक्तिगत असं ग्राहक सुद्धा तसा ओरडत नाही, मीडिया जाऊन त्याच्या समोर जाऊन त्याला ओरडायला भाग पाडतो की काय आता कसं वाटतं तुम्हाला महाग झालाय कांदा, तुमचं बजेट कोलमडलंय का, असं असं बऱ्याच काही गोष्टी हे होत्यात.
हो हो,
आता तुमच्याकडे दरवर्षी किती कांदा असायचा?
माझ्याकडे दरवर्षी तीन एकर आहे.
बरं. हा हा हा. आणि यावर्षी?
यावर्षी मी मुश्किलने दीड एकर लावला.
हम्म.
हम्म.
आता फुगट बी वेळ भेटतात तरी लावायचं नाही,
हम्म हम्म. मग तुम्ही असा निर्णय का घेतला?
कारण आपण
मग अगोदरच घेतलाय का आता हे ह्या दळमळीत धोरणामुळे निर्णय घेतला कमी करायचा कांदा?
हे रात्रीतून काही बी निर्णय होतात.
हो हो
चाळीस टक्के निर्यात शुल्क लावली, रात्रीतून लावली.
हो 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 हो
आता बी काल परवा निर्णय घेतला, रात्रीतूनच घेतला.
हो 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 म्हणजे अचानकच यांना जशी जाग येईल तसे हे निर्णय घेते समजा.
काय ते हा निर्णय घेतात म्हणजे हे बी झोपत नाही आणि दुसऱ्याला बी झोपू देत.
झोपू देत नाही. हो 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 हो
माझं काय म्हणणं आहे, रात्रीतून जसे निर्णय घेतात ना तसं पार्लमेंटचं कामकाज आणि सरकारी कार्यालयांचं कामकाज बी रात्रीतच घ्यावं.
हो घ्यायला पाहिजे, बरोबर आहे. हो हो
हा, कारण रात्रीचं शेतकऱ्यांनी शेतात पाणी भरायचं कांद्याला, दिवसभर कांदे लावायचे आणि तो असं फुकटात विकायचा.
हम्म. हो
आज लाल कांद्याची परिस्थिती सर चाळीस टक्के जमिनीच सडलेलं आहे.
हम्म. हो हो हो
त्याला उत्पादन खर्च एका क्विंटलला दोन हजार आहे, तो आज पंधराशे रुपयांनी जातोय.
सध्या हो हो ना हो हो
किती वाईट. काल मला दोन चार ठिकाणून फोन आले, काही तर करा.
हम्म.
अरे काय करणार म्हणतोय, आता एक करावं लागेल, सगळे कांदे भरून मोदींना सांगायचे तिकडे फुकट वाटा.
हम्म. हो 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 हो
माझं तर म्हणणं हे धोरण असं बदलायला पाहिजे सरकारने, जसं रेशन फुकट देत आहे त्या प्रकारे नाफेड मार्फत दोन हजार रुपये क्विंटलनी कांदा खरेदी करायचा आणि रेशन दुकानात पन्नास चाळीस रुपयांनी बी विकला तरी सरकारला क्विंटल मागे दोन हजार राहतील.
हम्म हम्म. हो हा हम्म हम्म हम्म.
म्हणजे तिकडे सरकारचा बी तिजोरीचा फायदा होईल आणि इकडे शेतकऱ्याचा बी फायदा होईल.
हो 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 हो
हे असं कुठे आता तुम्हाला मी सांगतो, दोन हजार चौदा पासून मी आधी नोकरीला होतो.
बरं, कुठल्या कशात होते तुम्ही?
दोन हजार चौदा साखर कारखान्यात.
बरं, अच्छा. हा हा
मग मी दोन हजार चौदा पासून शेती करायला लागलो.
हा
मग मी माझ्या बायकोच्या गळ्यातलं दागिने बँकेत ठेवले, जाऊ द्या एक कांदे आले का सोडून घेऊ, पण अद्याप सोडवलं जात नाही दोन हजार चौदा पासून.
हम्म. हो हो
इतकी दुर्दैवी अवस्था आहे.
हो हो हो
मागच्या वर्षी मुलगी T Y B S C pass झाली, एम एस सी ला ऍडमिशन भेटलं, पण पैशा अभावी मी जर माझ्या कांद्याचा उत्पन्न भाव चांगला भेटला असता तर ऍडमिशन घेता आला असता.
हम्म. हम्म. हो हम्म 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 हम्म.
इतकी वाईट परिस्थिती.
हो हो हो
आता काल परवा तिथे एम पी एस सीच्या अभ्यासाला क्लास लावला आहे.
हो
अक्षरशः मला सांगायला लागलं की व्याजाने पैसे उचलून तिची फी भरली.
हो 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 हो
ही परिस्थिती कशामुळे झाली? ही शेतीमालाला काही भाव भेट.
भाव भेटत नाही, बरोबर आहे.
आता मक्याचं झालं, मका कमी होता, ॲव्हरेज कमी आलं, कमीत कमी पंचवीसशेचा भाव पाहिजे होता, दोनचाच भाव दिला.
हो बरोबर आहे. हो हो हो
मग माझं म्हणणं काय आहे, जसं रेशन फुकट देते ना तसं तुम्ही शेतकऱ्यांना बियाणं खाद्य फुकट द्या, आमचा शेतीमाल फुकट कमी भावात घ्या, ते आम्हाला परवडतो.
हम्म. हो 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 हा सुरक्षा पुरवा सगळी अगोदर आणि नंतर काय हे करायचं तर करा.
हा, सुरक्षा पुरवा.
म्हणजे असं हे म्हणजे लुटणंच चालू आहे.
हा का लुटणं चालू, म्हणजे उत्पन्न दुप्पट करू, उत्पन्न दुप्पट नाही केलं तर उत्पन्न दुप्पट केलं आणि भाव घटवला आणि उत्पादन खर्च दुप्पट केला.
हो. हम्म. उत्पादन खर्च दुप्पट, उत्पन्न म्हणजे समजा कंपन्याचं दुप्पट केलं.
हा हो.
हा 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 हा.
आता मागे मागच्या वर्षी का केव्हा तरी कृषी मूल्य आयोगाचा कोण सदस्य बोलला होता
हम्म.
की शेतकऱ्यांनी कमी खर्च करावा. खर्च कमी कसा करा?
अच्छा.
तुम्ही जे खाद्यांचे बियाणे भाव वाढवून ठेवले, बियाण्याचे भाव वाढवून ठेवले.
हम्म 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 हम्म.
आता दोन वर्षापूर्वी जी तणनाशकची निरा एक खताची पुडी सत्तर रुपयाला भेटायची, ती आज एकशे चाळीसला भेटायला लागली.
हो. हम्म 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 हम्म.
म्हणजे कुठे गेला भाव?
नाही मग आता त्यांना एक होऊ शकतंय की जर समजा दोन एकर पेरायचं त्याच्याऐवजी एक एकर जर पेरलं तर असं चालेल, तरच खर्च कमी होईल.
या
कारण बाकीचं तर काही कशात हेच देत नाहीत ना, सवलतच नाही.
नाही नाही ना, नाही सर, तसं नाही, पण एकरला जेवढा खर्च लागेल तेवढा लागेलच ना.
नाही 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 त्यांना उपरोधिक आहे की किंवा दोन एकर पेरायच्या ऐवजी जर समजा आम्ही एक एकर पेरलं आणि ते पेरतानाही जर समजा आम्ही आता जे समजा दोन भाकरी खाऊन तिथं काम करतो त्याच्याऐवजी जर एकच भाकरी खाऊन काम केलं तर उत्पादन खर्च कमी होईल.
हा हा
बाकी तर काही तुम्ही खत औषध बाकीचे तर काही होत नाही ना.
नाही सर, तुमचं बरोबर आहे. आता समजा तुम्हाला जर खर्चाला रोज ते पन्नास रुपये लागायला लागले आणि जर तुम्ही पंचवीस वर समाधान राहाल का, शेतकऱ्याचा बी प्रपंच चालायला पाहिजे की
हो. नाही ना, नाही. पण चालायलाच पाहिजे, चालायला.
प्रपंच चालायला पाहिजे.
हो बरं, यावर्षी किती कांदा निघाला तुमच्याकडं?
या वर्षी भरपूर निघाला ॲव्हरेज, पण हे नंतर जे अवकाळी पाऊस पडला त्याच्यामुळे नुकसान झालं आणि जे थोडंफार राहिलं होतं त्याच्यात सरकारने विकू दिला नाही, म्हणजे भाव दिला नाही.
हो. नुकसान झालं. हो हो. हो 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 हो.
भाव भेटायला लागला तेव्हा कुठेतरी निर्यात शुल्क वाढवलं.
हम्म. हो ना. हो हो
आणि याच्या याचा फायदा कोणाला होतो? जर व्यापाऱ्याला बी होत नाही, शेतकऱ्याला बी होत नाही, मध्ये मधलीच लॉबी हे करून राहिली.
हो. शेतकऱ्याला होत नाही.
आता काल एक दोन व्यापारी व्यापाऱ्यांनी सुद्धा हकीकत सांगितली मला की आम्हाला फाशी घ्यायची वेळ आली म्हणजे.
हो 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 खरं आहे. हो हो.
आणि मग तरी आज शहर शहरामध्ये पन्नास आणि साठ रुपये कांदा विकला जातो किरकोळ भावा.
हम्म.
मग माझं म्हणणं मोदी सरकारने एवढं केलं ना, तर मग हा मधली दलाली कोण खाते
हो हो. हम्म. बरोबर. हो हो.
याच्यावर तरी एक मग मी सुरुवातीला सरांनी सांगितलं तुम्हाला, रेशन दुकानात कांदा खरेदी करून विकावं, म्हणजे ग्राहकाचा बी फायदा होईल, सरकारचा बी फायदा होईल, शेतकऱ्यांचा बी फायदा होईल.
विकावा. हो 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 हो. नाही पण आबा, फक्त शेतकऱ्याचाच माल का मग रेशनवर?
म्हणजे असं कुठे
मग रेशनवर पेट्रोल पण यायला पाहिजे, रेशनवर डिझेल पण यायला पाहिजे, रेशनवर लिरिल साबण यायला पाहिजे, लक्स साबण यायला पाहिजे, मोती साबण यायला पाहिजे, ठीक आहे नाही?
हो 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 ते बरोबर, हो ते हो ते बरोबर, हो हो, ते बी बरोबर आहे, ते बी बरोबर आहे.
हा हा म्हणजे
आता पेट्रोल ज्यावेळेस ऐंशी रुपये होतं त्यावेळेस कांदा काय होता, पंधराशे होता.
हो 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 हो
पेट्रोल आज शंभरच्या वर गेला तरी तोच भाव, तरी तोच भाव आहे.
शंभरच्या वर गेलं. हो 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 हो
मग ज्या प्रमाणात त्या वस्तूंच्या किमती वाढल्या त्या प्रमाणात शेतीमालाचे भाव वाढले नाही ना सर.
हो नाही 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 वाढले ना. हो.
आता मागच्या वर्षी माझ्या गावात दोनशे रुपये रोज होता,
हम्म हम्म
या वर्षी तीनशे साडेतीनशे रुपये रोज म्हणतात कांदे लावायला.
हम्म हम्म हो हो हो
मग कांद्याला भाव वाढला का? शेतीमालाला भाव वाढला का?
नाही नाही.
उलटा भाव कमी होतोय, पण मजुरींची भाव वाढून राहिले, खाद्यांचे भाव वाढून राहिले, ठिबकच्या नळींचे भाव वाढून राहिले.
हो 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 हो
म्हणजे उत्पादन खर्च वाढला, उत्पादन नाही वाढलं.
हो. आणि फक्त भीती दाखवली गेली यांनी की कांद्याचं उत्पादन कमी झालंय आणि भविष्यात भाव वाढतील, नियंत्रणाच्या बाहेर जातील, म्हणून त्यांनी काहीतरी निर्यात बंदी वगैरे आणली.
हा हा
पण आज सगळ्याच आणि किती गोष्टी नियंत्रणाच्या बाहेर गेल्या, त्याच्यावर नियंत्रण आणण्याची कोणाचीच तयारी नाही.
हा त्याच्यात नियंत्रण आलं नाही, त्याच्यावर नियंत्रणाची तयारी नाही.
हो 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 हो
तुमचे बाकीच्या वस्तूंचे भाव वाढतात. आता साधं तिखटपट्टीचे बंडल दहाला भेटायचे, ते आता बाराला भेटायला लागले.
हो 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 ना.
साधं उदाहरण. हा, मग तिथं का बरं नियंत्रण ठेवत नाही?
नाही नाही ना, नाही ते त्यांच्या गावीच नाही किंवा त्याच्याबद्दल कोणी आवाज उठवत नाही आणि आणि ते मातीतून पिकत नाही.
म्हणजे सरकारचा आणि हे मातीतून टिकत नाही.
हो.
आणि ह्या सरकारमध्ये शेतीविषयक अभ्यासू माणूस नाही कोणी.
नाही नाही अभ्यास जरी असला तरी हेतू चांगले नाहीयेत, शेतीवर अवलंबून नाहीयेत हे लोक.
हेतू चांगले नाही, अवलंबून.
हा
आणि अशाने एक दिवस असा येईल सर, शेतकरी शेती सोडून देतील, अक्षरशः भूक बळी होईल.
बरोबर, भूकबळी, बरोबर आहे. तेच मग तुम्ही गेल्या म्हणजे दरवर्षी तीन एकर कांदा लावत होता, तर यावर्षी दीड एकर लावलाय.
हो
म्हणजे सरकार सरकार आणि समाज म्हणून सगळे शेपूट खाऊन जर जगले तर शेपूट उडाल्यावर हळूहळू आपलं पाय खाणार, ढोपर खाणार, म्हणजे आपलाच आपण शरीर खाऊन घ्यायला लागलोत ना त्याच्यात.
हो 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 आपलं आपलंच नुकसान होणार आहे.
हम्म आपलं नुकसान व्हायला लागलं.
याच्याने देशाच्या देशाची फार मोठी हानी होणार.
हो हो होणार होणार होणार. पण
उलटा कांदा जेवढा निर्यात झाला असता तेवढा सरकारला हे टॅक्स भेटला असता.
हो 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 हो
आणि देश जर कर्ज बाजारातून वाचवायचा असेल तर शेतीमाल जेवढा एक्सपोर्ट होईल तेवढाच देश देश वाचेल.
हो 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 हो
आज कांद्याचीच नाही परिस्थिती झाली तर. आता आम्ही ऊस लागवडीचा विचार केला होता, पण तिकडे इथेनॉलवर बंदी घातल्यामुळे काय होणार आहे, त्यामुळे काय होणार आहे, ऊसाचे भाव पडणार.
हो इथेनॉलवर बंदी, बरोबर. हो हो
त्यामुळे ऊस लागवडचं बी आम्ही बंद केलं. हे तर ऊस लावणार होतो, पर्याय कांद्याला पर्याय म्हणून आम्ही ऊसाचा पर्याय ठेवला होता, पण ते पुढचं मरण आमच्या लक्षात आलं, त्यामुळे ते बी बंद केलं.
हो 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 बरोबर बरोबर आहे.
मग आता विचार एकच आहे, आपू किंवा गांजा लावायचा.
हम्म.
<laughs> हो हो हो.
मग कोणी कोणी तर मला म्हणे की सरकार परवानगी देईल का?
हो. हम्म.
मग मी म्हटलं सरकारची कशाला परवानगी, सरकार निर्यात बंदी करतो तेव्हा शेतकऱ्यांची परवानगी घेतात का?
परवानगी घेतं का? हो हो हो
मग आपण कशाला परवानगी घ्यायचं?
हो हो हो. मग कसं आहे, हे म्हणजे उद्विग्नतेतून आलेलं वाक्य आहे.
हे जर आपली परवानगी घेत नसेल
आपण शेतकरी कधीही असे म्हणजे हिंसक मार्गाने जात नाहीत, पण किमान ही गोष्ट कळायला पाहिजे की बाबा मग काय आम्ही काय दारू काढायची का, मग काय आम्ही काय गांजा उत्पादन करायचं का, काय काय करायचं आपू काय?
नाही. हा नाही, आपू गांजानी दारू थोडी होत, त्याच्याने दुसरे औषधं बी तयार होतात ना.
हो होतात ना. हो हो, औषधं पण तयार होतात.
मग आणि माझं म्हणणं काय, मध्य प्रदेशमध्ये आपू गांजाची परवानगी, मग मध्य प्रदेश भारतात आहे, मग महाराष्ट्र का भारतात नाही का?
हो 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 आहे आहे हो हो
आणि कांद्याची इतकी वाईट परिस्थिती, या महिन्यात लागवड अशी सर, या महिन्यात लागवड अशी, मजूर येतं दहा वाजता शेतात कामाला,
हो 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 हो
मजूर दहा वाजता आलं म्हणजे बारा वाजता मोठी चालू होतात पाणी भरायला.
हम्म, हो हो
तर यांचा लाईटचा टाइम असा आहे, सकाळी सात चाळीसला देतात, दुपारी तीन चाळीसला बंद करतात.
बंद करता ते टाइम टू टाइम म्हणजे सात आणि त्याच्यामध्ये उलट मध्ये जात असेल पण हे होत नसेल, म्हणजे त्याच्या पुढं जास्त वेळ राहत नसेल आणि आधी लवकरही येत नसेल ना.
आता तर तुम्हाला सांगू, मी शनिवारी कांदा लावला, हा एक मिनिट आधी बंद केली.
हम्म हम्म
मग काय म्हणजे झाला टाइम, म्हटलं टाइम पाय म्हणतो, म्हणजे एक मिनिट बाकी, म्हटलं ठीक आहे.
हम्म.
मग तुम्ही एक मिनिट आधी सोडतात का?
हो हो
सोडायच्या टायमाला बरोबर टायमावर टाइम काटा काटा बिडला तरच सोडता.
हो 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 हो.
मग बंद म्हणजे इतके घाणेरडं गलिच्छ हे व्यवस्था होऊन गेली या देशातली, व्यवस्था गलिच्छ होऊन गेलेली.
सगळी व्यवस्था. हो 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 हो, व्यवस्था गलिच्छ होऊन गेली.
आता सात चाळीसला लाईट आल्यानंतर बारा वाजता मोठी चालू होतात
हम्म हम्म हम्म. हो हो
कांदा लावायच्या वेळेस, मग तीन चाळीसला लाईट जाते, मग नंतर तर बंद तसाच होऊन जातो.
हो हो हम्म.
मग माझं म्हणणं आहे, आणि रात्रीची केव्हा देतात, दहा पंचावन्न देतात आणि सकाळी सहा पंचावन्न बंद करतात.
हो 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 हो
मग शेतकऱ्यावर एवढा अन्याय का?
हो हो.
शेतकऱ्यांनी, मला तर असं वाटायला लागलं शेतकऱ्यांनी काय पाप केलंय.
हम्म हम्म. नाही आणि तुम हे तुम्हाला माहिती आहे की वडले साहेब एक वाक्य बोलायचे की देवी पुढं बळी बकऱ्याच्या पिल्लाचा दिला जातो, वाघाच्या पिल्लाचा नाही दिला जात.
हो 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 हो
तर आता शेतकरी तसा बकरा झाला यांचा बळीचा.
बकरा नाही, त्याचं नावच बळी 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 ठेवलं, बळी राजा ठेवलंय ना, म्हणजे त्याचा बळी घेतलाय ना, बळीच घ्यायचंय.
हो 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 हो, बळीच घ्यायचा आहे त्याचा. हो हो हो.
आणि आता काल परवा एका ग्रुपला पाहिलं मी की कुठल्या तर मोबाईल कंपनीवाल्यांना एअरपोर्टला परवानगी दिली.
हम्म हम्म हम्म
तर मग माझ्या एकदम आता लक्षात आलं, जो कृषी प्रधान देश आहे, आपल्या देशाचं नाव काय, कृषी प्रधान.
हम्म हम्म. हो हो.
आता हे नाव बदलून उत्पादन प्रधान देश करायला पाहिजे.
उपाधी आपल्याला ती उत्पादन प्रधान. हो
ते सुद्धा करणार नाही मोदी सरकार, रात्रीतून तो सुद्धा निर्णय घेऊन टाकतील.
हो हो हो.
काय रात्रीतून निर्णय घेतील? ते पहा, नोटबंदी केली रात्रीतून केली, चाळीस टक्के निर्यात शुल्क वाढवली रात्रीतून वाढवली, आता निर्यात बंदी वाढ लावली रात्रीतून.
हम्म, हो हो. हम्म, हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांनी काय पाप केलेले.
हो हो हो.
आणि नोटबंदीचा सुद्धा फाय मोठा फटका शेतकऱ्यालाच बसलेला आहे.
आणि हो हो हो.
आणि कोरोनाच्या काळात कोणीच घराच्या बाहेर निघत नव्हतं, फक्त शेतकरी त्याच्या जीवावर उदार होऊन जगाला जगाला पोचलं.
बरोबर बरोबर. पोचलं पोचलं, बरोबर आहे. हो, त्याचं उत्पादन त्यांना बंद नाही ठेवलं.
मग ह्या हम्म आज माझे एम एस सी बी मध्ये काही अधिकारी आहेत माझे दोस्त, ते म्हणे आम्ही आमच्या घरातल्या मंडळींना सांगून दिले, बाजारात गेल्यावर कुठल्याच शेतीमालचा भाव करायचा नाही, दहा रुपयाला जोडी सांगितली तर दहाला घ्यायची.
हम्म, बरोबर. हम्म हम्म. वा वा वा. नाही, आता काय होईल की हे सरकार काही करू शकत नाही म्हणल्यावर जन आंदोलन सुरू होईल बहुतेक, कारण ग्राहकामध्येही काही प्रामाणिक माणसं आहेत.
म्हणजे असे आहे ते माणसं. नाही, हो आहेत आहेत आहेत. आता एवढंच काय, पंधरा दिवसापूर्वी एक मीडियावाला टीव्ही नाईनवाला ही माझ्या संभाषण चालू असतं.
हम्म हम्म.
मग त्याचं म्हणणं आम्ही मीडियावाल्यांचं बी काही म्हणणं नाही म्हणे, कांदा साठ रुपये झाला तरी आमची काही कंप्लेंट नाही म्हणे.
हो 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 हो. ते पण शेतकऱ्याचीच मुलं आहेत ना तिथं काम करणार.
फक्त हा फक्त त्यांना मग शेवटी सरकारचा दबाव असतो,
हो हो, सरकारचा दबाव. हो हो
कुठेतरी दाखवायचं, बाऊ करायचा, म्हणजे इतकं वाईट आहे.
हो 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 हो. आबा, तुम्ही खूप मन मोकळेपणानं म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्याची अडचण सांगितली, एक शेतकरी एक कार्यकर्ता म्हणून.
हा, तर मला आता असं वाटतं शेतात काय पीक घेतलं आपलं कर्ज, आपण कर्जमुक्त होऊ, अशी परिस्थिती होऊन गेली.
मी हा हो नाही, पण जरी समजा एखादं पीक आपण घेतलं तर ते आपल्या शेतात पिकतंय म्हणून ते काय त्याच्यावर निर्बंध आणतील हे पण सांगता येत नाही.
हो,
बरोबर.
आता मी मग माझं दीड एकर जे उरले ना सर, त्याच्यात मका टाकणार होतो, पण नंतर विचार केला हे मोदी सरकारचं काही खरं नाही, मक्याला बी भाव भेटत देतो का नाही.
हो हो. वा. हो हो हो.
कारण मग मग असं ठरवलं थोडी भेंडी लावायची, थोडं वांग लावायचं, याच्यात नाही भेटलं तर तेच या.
हो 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 हो. आपण शेतकरी आपल्या पिढ्यानपिढ्या शेतीच करत आल्यात, काहीतरी त्याच्यातून मार्ग काढत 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 काढत.
पण काय सर, हो शेती करावं लागणार आहे. हो
आबा, तुम्ही बोललात, खूप बरं वाटलं. मी Agrowonच्या शिराळ गप्पाच्या माध्यमातून राजकुमार तांगडे तुमच्याशी बोललोय आणि मला सुधीर भाऊंनी तुमचा नंबर दिला होता.
हो हो, धन्यवाद सर, आमच्यासारख्यांची दखल घेतली तुम्ही शेतकऱ्यांची.
नाही नाही, अहो आपण शेतकरी आहेत, आपली दखल त्यांनी घ्यायला पाहिजे कोणीतरी.
हो आज हो, नाही नाही, तुम्ही तुम्ही तुमच्या माध्यमातून मानलं तर सरकार दखल घेईल.
आपलं हे म्हणणं हे गारा नाही आपलं खरं.
तसं आम्हाला नाशिकचे प्रतिनिधी मुकुंद पिंगळे बी चांगलं सहकार्य करतात Agrowonचे.
हो. वा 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 वा. आणि आबा, खूप बरं वाटलं.
हो हो
आपला आवाज तिथपर्यंत पोहोचावा हे आपण अगदी बेंबीच्या देठापासून हे सांगण्याचा प्रयत्न करतो.
हो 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 धन्यवाद.
धन्यवाद आबा. ठेवतो. हो.
हो.